प्रत्यक्ष बांधावर गेले पाहिजे.
आणि नकाशाही माझ्याकडे नकाशा,
D S L R D S L R office, D S L R उपाधीक्षक भूमी अभिलेख.
हे नकाशा इंग्रज सरकारने सर्वे नंबर पाडलं, खोटा आहे का? सैशिकाचा नकाशा खोटा आहे का? त्र्याहत्तर साली गट बांधणी झाली, या गटाचा नकाशा खोटा आहे का? गायकवाड साहेबांनी
बाबा बाबा थांबा. मोजिनी मोजिनी मडके साहेब कोण आहे?
ऐका, माझे होऊ द्या आले मोजणी साहेबांनी खोटी मोजणी खरेदीदारांना दाखवलेली ती सिद्ध केली आणि माझा बांध फोडलेला मोजणीदाराला दिला.
मडके साहेब आहेत का?
आम्हाला मोजणीच्या हातीमध्ये इकडे रान निघतंय म्हणून त्यांनी सांगतो, ही खरं आहे का? तर हे जी मला खरी न्याय मिळाली पाहिजे. तर ह्या ठिकाणी मी आज त्या आलो, संताप मला झाला, दोन वर्ष येडे घालतो प्रत्येक.
बाबा बाबा तुमचा प्रश्न संपला, समजला? थांबा.
ऐका, समजा शेतकऱ्याचे रण आहे ना, दोन वर्ष मी ऑफिसमध्ये येडे घालतो.
इकडून इकडून इकडे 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 बाबा, एक मिनिट, तुमचा प्रश्न संप समजलाय. तहसीलदार साहेब काय त्यांचं?
हा सर, याच्यात मोजणी ऑफिसचा विषय आहे. मडके साहेब आहेत का? बीडीओ साहेब, उपाधीक्षक भूमी अभिलेख, उपाधीक्षक भूमी अभिलेख.
मोजणीदार कुठं कोण आहे ते? मोजणीदार कोण आहे? मडके, तुम्ही पाठीमाग कसं बसलाय? तुम्हाला इथं बाजूला बसता येत नाही, एवढ्या पाठीमाग बसलाय?
बरं का, एक विनंती सर्वांना की आपण प्रत्येक विभागने ह्या प्रत्येक आढावा घेतोय. ज्या विभागाचा आढावा चालू असेल त्यांनी त्यांचा आढावा झाल्यानंतर ते त्या विभागासंबंधात बोललं पाहिजे. तर काय होईल म्हणजे सगळं गोंधळ होईल. आपलं सर्व आता आता फक्त महसूल खात्याचा आढावा चालू आहे, त्या अनुसार काय अडचण असेल बोला. ज्यावेळी भूमी अभिलेख अधिकाऱ्याचा आढावा होईल त्यावेळी तुमचा ते विषय मांडा.
अध्यक्ष महोदय, सदाशिवनगर ग्रामपंचायतीच्या.
विषय उद्या मग तुमचा मांडा. मग मडके साहेब सांगा काय आहे या बाबाचं काय आहे?
सर नमस्कार. आमचे साहेब रजेवर एक्सपायर झाल्यामुळं, हॅलो, साहेबांचे बंधुराज एक्सपायर झाल्यामुळं रजेवर आहेत साहेब. हॅलो, साहेबांचे बंधुराज एक्सपायर झाल्यामुळं साहेब आज रजेवर आहेत. तर या बाबांच्या मोजणीचा विषय असा होता, त्यांनी मोजणी की आम्ही दोन वेळा निमताना प्रकरण भरलेलं होतं. दोन्ही वेळा मोजून आम्ही त्यांना हद्दी दाखवलेल्या आहेत, परंतु त्या हद्दी त्यांना मान्य नाही आहेत. अभिलेखाप्रमाणे येणाऱ्या हद्दी दाखवून ते म्हणतात की हद्दी चुकीच्या आहेत, तुम्ही पर परत परत हद्दी दाखवा आम्हाला. असा विषय आहे सर.
तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही एखादी मोजणी करता त्यावेळेला तुमच्याकडे अनेक प्रकारचे सोर्स आहेत. आता गुगल मॅपिंग पण करू शकताय.
हो सर.
तुम्ही गेल्यानंतर प्रत्येक वेळेला एखादा रस्ता करायचा असला तर तुम्ही लगेच गेल्यावर म्हणताय त्याच्या तिकडे सरतंय, तो रस्ताच करू देत नाही. पुन्हा इकडल्यानं मोजलं की तिकडे सरतंय. म्हणजे तुम्हाला पाच दहा पंचवीस वर्षापूर्वीचं सुद्धा गुगल मिळतंय, तिथं रस्ता होता का नाही, तिथं ते बांध होते का नाही. आणि जर त्यांना तुमच्या मोजणीच्या तक्रारी एवढ्या भयानक आहेत की सगळ्यापेक्षा सगळ्या तालुक्याची वाट तुमच्या मोजणीने लावली. आणि तुमचे खालची लोक काय करतात, कशा पद्धतीची मोजणी करतात. एखादा प्रायव्हेटवाला मोजणी करत असताना तुमच्या मोजणीच्या विषयानं, थांबा, मोजणीच्या विषयानं एक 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 मिनिट, मोजणीच्या विषयानं आपण दोन तीन दिवसामध्ये वेगळी मिटिंग लावू. ज्याचा ज्याचा मोजणीचा विषय आहे त्या सगळ्यांनी मोजणी ऑफिसमध्ये मी तुम्हाला तारीख देतो, व्हॉट्सअपवरती पाठवतो, किंवा शनिवारी तुम्हाला वेळ आहे का?
हो चालेल चालेल
शनिवारी अकरा वाजता मोजणीवाले तुम्ही सगळे या. ज्यांचा ज्यांचा गोंधळ आहे शनिवारी सकाळी मोजणी ऑफिसमध्ये या, मी स्वतः येतो. आणि जे जे विषय आहे आता इथं सांगून कागदावरती आम्हाला दोन मिनिटात कळणार नाही, त्यामुळे मोजणीचा जो विषय आहे ते शनिवारी सगळे तुमचे लोक त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता थांबवून घ्या, पूर्ण दिवस जाऊ द्या. पण काय या तालुक्यामध्ये काय केलंय तुम्ही मोजणी ऑफिसनं, एकदा त्याचा सोक्षमोक्ष करायचा आहे आणि त्या दिवशी केला जाईल.
चालेल सर. माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या डिपार्टमेंटचा संप चालू आहे. संप या एकतीस तारखेपर्यंत मिटेल, त्यानंतर जर आपण घेतलं तर बरं होईल.
तुम्ही कोण आहे?
सर मी ओ एस आहे, Kshirsagar O S office superintendent
हा, आणि तुमचे अधीक्षक कोण आहेत?
Madke Saheb sir.
ते कुठे आहेत?
सर त्यांचे बंधू एक्सपायर झाले, त्याचा बंधू एक्सपायर झालेले आहेत आमच्या साहेबांचे एकोणतीस तारखेला, पाठीमागे एकोणतीस तारखेला तारखेला आज एक महिन्यानंतर काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे ते आज रजेवर आहेत सर.
हा, कधी? हा, एकोणतीस परवानगी घेऊन आहेत का बीडीओ साहेब?
हो हो सर.
एक मिनिट, बीडीओ सांगते का तुम्ही बोलणार? बीडीओ तुम्ही आहे?
नाही सर, सॉरी.
लेखी परवानगी आहे तुमची? जर आता अध्यक्षांना माझी विनंती आहे, ए एक मिनिट एक मिनिट, अध्यक्षांना माझी विनंती आहे, जर त्यांनी परवानगी घेतली नसेल तर आमसभेने त्यांच्या विरुद्ध सस्पेन्शनचा प्रस्ताव सादर करावा असं माझी विनंती आहे. आमसभेला काय चेष्टा समजता तुम्ही?
त्यांचा प्रोसिडिंगला घ्या आणि त्यांना सस्पेंडचा अभिजित आबाने परवा तहसीलदार सस्पेंडचा प्रस्ताव पाठवला, तहसीलदार सस्पेंड झाले. आता या मडक्यांचा सस्पेंड करू, पण तुम्हाला तारीख मी देतो मोजणी विषयाची आणि तहसीलची सुद्धा एक तारीख देतो. तहसीलचे विषयक ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत सगळ्या त्याची सुद्धा मी तुम्हाला एक आठवड्याभरामध्ये तारीख देतो. जे बी विषय आहेत पाक संजय गांधी निराधार पासून सातबारा दुरुस्तीपर्यंत त्यांचं सुद्धा तहसीलमध्ये मंडप टाकून आपण तहसील या विषयानं त्या ठिकाणी पूर्ण निपटारा करू. या दोन्ही विषयाच्या तारखा तुम्हाला दिल्या जातील. आणि मडक्याच्या सस्पेंडचा ठराव ही आमसभा पारित करते ना.
तुम्ही करत नाही का साहेब मदत त्यांना? हे माईक द्या त्यांना एक. त्यांना जर दुसरा एक माईक द्या त्यांना.
उत्पादन शुल्क त्यांची ते कारवाई करतात, आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही पण कारवाई करतो.
हा,
आता ते माळ माळखांबी गावामध्ये आमच्या पण एकोणीस तारखेला कारवाई झाली आहे.
एकोणीसला आता विशेष तुम्ही एकोणीसला करताय आणि लगेच दोन दिवसानं चालू होतंय आणि ह्यांना कारवाई करावं लागते, म्हणजे तुमचा धाक नाही का ह्यांचा धाक नाही?
एकोणीस तारखेला एकोणीस पाच ला आता कारवाई कारवाई केल्यानंतर म्हणजे कारवाई तर चालूच असते.
कारवाई चालू आहे तर दारू कशी चालू आहे? हप्ते चालू आहेत म्हणतील तेव्हा तिथून सांगते.
नाही नाही तसं काय नाही
सांगतात ना लोक. दारू सध्या परिस्थिती सगळीकडे अडचणीची आहे. तुम्ही समन्वय नाही का तुमचा? तुम्ही कारवाई करताय तर तुमचा धाक नाही का? आज काही जण इथं आलेले असतील, जी दारूधंदा करते तीच तक्रार करते, शेजाऱ्याचा बंद पाडायचं ते, हे पण आम्हाला माहिती आहे. का तर तुम्हीच सामील आहे कोणतर. काय करणार याचं उत्तर सांगा.
याच्यामध्ये सर आपण जॉईंट रेडचं नियोजन करू शकतो सर. जॉईंट रेड पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे आपण सर इलेक्शनच्या केस इलेक्शन सर आपण त्यामध्ये अजून एक कारवाई प्रतिबंधात्मक करतो, ज्याच्यावर एकपेक्षा जास्त गुन्हे असतात त्याला आपण कलम त्र्याण्णव अंतर्गत माननीय प्रांताधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवतो.
किती पाठवले
सर? आपण यावर्षी एकूण त्रेपन्न प्रस्ताव पाठवले, त्यापैकी शेहेचाळीस आपल्याला प्रकरणे बंधपत्र मिळाली आणि एकूण त्याची रक्कम बावीस लाख साठ हजार रुपयांची रक्कम आहे सर.
नाही नाही, हद्दपारीचे किती प्रस्ताव पाठवले? दारू तीन केसेस असणारे.
आम्ही त्र्याण्णव प्रमाणे कारवाई करतो. त्र्याण्णव प्रमाणे
एका माणसावर तीन पेक्षा जास्त जर दारूच्या केसेस आहेत त्याचे तुम्ही किती प्रस्ताव पाठवले?
आता त्याच्यामध्ये आमचे गेल्या वर्षीचे प्रस्ताव बत्तीस आहेत दारूचे.
दारूचा प्रश्न पर्टिक्युलर
त्र्या त्र्याण्णव प्रमाणेचे बत्तीस कारवाई प्रस्ताव आहेत आतापर्यंत.
बत्तीस दारू स्पेशल,
हो, ज्याच्यामध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त केसेस आहेत त्याच्यावरती त्र्याण्णव प्रमाणे कारवाई करतो त्यांनी.
मग किती झाल्या?
बत्तीस कारवाई केल्या.
बत्तीस पैकी तडीपार किती झाले?
मग ते कारवाई आम्ही पाठवतो, त्यानंतर
हो, मंजूर किती झाल्या?
त्याच्या आता ते बघू, म्हणजे आम्हाला मला फक्त आकडेवारी घ्यावं लागेल, आकडेवारी घ्यावं लागेल ते.
हा, तुम्ही कशाला आला आता?
नाही कसं आहे त्याच्यामध्ये
कशाला आला इथं? तुम्ही आमसभेला आलाय, तुम्ही माहिती घेऊन येतात ना.
नाही ते आता त्र्याण्णवचे किती प्रस्ताव हे केले आम्हाला.
बत्तीस प्रस्ताव तुम्ही सादर केले, बत्तीस पैकी किती तडीपार झाले?
हो, आम्ही ते त्र्याण्णवच्या प्रस्तावाप्रमाणे किती तिकड
अहो, तडीपार किती झाले साधा प्रश्न आहे. दारूवाल्यांना जोपर्यंत तडीपार करणार नाही तोपर्यंत त्या नवीन धंदेवाले तयार व्हायचे बंद होणार नाही. तुम्ही आहे या लोकांना का पाठीशी घालताय?
प्रस्ताव आमच्याकडून प्रस्ताव जातात, त्यानंतर पुढे कारवाई होते तिकडे.
अहो, तुम्ही वर पाठवल्यावर त्याचा पाठपुरावा केला का नाही? काय केलं? तुमची जबाबदारी नाही का? का तुम्हाला चालू ठेवायचे दारू?
नाही, प्रस्ताव पाठवतो, पाठपुरावा असतो आमचा,
मग काय करायचे? मग काय झालं सांगा ना. बत्तीसच बत्तीसच काय केलं तेवढं उत्तर द्या. माहिती घेऊन द्या एक तासात.
माहिती कळवतो सर.
साहेब, दारू हा विषय ह्या सगळ्याच्या जीवाशी खेळणारा विषय आहे, त्यामुळं सगळ्याचा संवेदन विषय आहे.
Yes sir.
तुम्ही सतर्कतेने तुमच्या जॉईंटली ऑपरेशन ठेवून ज्याची तक्रार येईल त्याला तुम्ही जी ताडपत्रीनं करताय त्याच्यापेक्षा ऍक्शन मोडवर राहा, तक्रारीची वाट बघू नका.
आमदार साहेब. Yes sir, yes sir, definitely. महत्वाचा मुद्दा आमदार साहेब,
एक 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 मिनिट, तुम्ही थांबा थांबा तुम्ही एक मिनिट एक मिनिट चारी चारी पोलीस स्टेशनचे आहेत ना, तुम्ही ठरवल्यावर दारू चालू शकते का? दारूवाला दारू विकतो का तुम्ही ठरवल्या ना पोलिसांनी एक्साईजनं ठरवल्यावर चालू शकतोय? तुम्ही हा पोरगा पिलीवपासून चालत वेळापूरपर्यंत माझ्या बंगल्यापर्यंत आला. माळशिरस पोलिसांनी पिलीव दारू चालू नाही, पिलीवमध्ये दारू चालू आहे का नाही? माळशिरसला कोण आहे? कोण आहे? माळशिरसला दारू चालू आहे, पिलीवला दारू चालू आहे का नाही? हा हा नाही, तुम्ही काय करता का? हा
आजच चार्ज घेतलेला आहे, मी माहिती घेऊन आपल्याला सांगतो.
हा
आजच मी चार्ज घेतलेला आहे, लिवच्या दारू संदर्भात माहिती घेऊन आपल्याला बोलतो.
नाही नाही तुम्हाला एक सांगतो, चारी तुम्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी आहे इथं आणि एक्साईजवाले आहे तुम्ही. मी सरपंचापासून इथंपर्यंत आलोय, मला सगळं माहिती आहे. तुम्ही केसेस मागून घेता, माणसं हुडकून काढता, रेकॉर्ड दाखवता, तुम्ही काय धंदे करता. तुम्ही त्याला म्हणता दोन केसेस पाहिजे, दोन माणसं पाठव, आणि कागदोपत्री तुमचा सगळा खेळ करता. मला ह्या तालुक्यामध्ये एका बी ठिकाणी दारू अनाधिकृत चालू नाही पाहिजे.
नक्की.
आणि जर दारू चालू जा दिसली तर त्या पोलीस स्टेशनला त्या अधिकाऱ्यांना राहायचं नाही. लक्षात आलं का? तालुका सोडून जायचा. तुम्हाला माहिती आहे जुगार कुठं चालू आहे, मटका कुठं चालू आहे, गुटखा कुठं चालू आहे, सगळं माहिती आहे. तुम्हाला माहित नसतं का त्यावेळेला? आणि हे पैसे गोळा करून काय करता तुम्ही? कुणाला देता पैसे? कुणाला देता? तुमचा पैसे देणारा माणूस बी ठरलाय, बरोबर आहे का? ह्या जनतेला सगळ्या माहिती आहे कुणाला पैसे नेऊन देता तुम्ही. तालुक्यामध्ये तुम्ही पैसे मिळवता, पैसे अनेक मार्गातनं तुम्हाला मिळतात, पण दारूच्या या विषयातनं यापुढं एकही माणसानं या तालुक्यामध्ये एकही धंदा तुम्ही ठरवल्यानं एक सुद्धा धंदा चालू शकत नाही. त्याला कशाला तडीपार करायला पाहिजे? एक माणूस सिंगल दारू विकू शकत नाही का विकू शकतो? तुम्हाला सांगतो, एक सुद्धा दारूचा धंदा या तालुक्यामध्ये जर चालू राहिला तर पुन्हा त्याची कसल्याही परिस्थितीमध्ये गय केली जाणार.
ही आधी हे सांगतील ना, पोलीस सांगतील पीएम किती झाले, तुम्ही घेतली का?
आपल्याकडे आलेले सर्व घेतले
अहो आपल्याकडे आले म्हणजे तुम्ही सेवक आहात, आल्यावरच द्यायला तुम्ही नाही, तुम्ही जाऊन लोकांना सेवा द्यायची आहे.
घेतले. हो, तसंच
आज पोलीस स्टेशनला तुम्ही पत्र दिलंय का तुमच्याकडे किती अपघात झाले आणि त्याचे किती पीएम झाले त्याचा आढावा घेतला का तुम्ही? दोन लाख रुपये सहज मिळणार आहेत दहा वर्षापासून पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला, मग त्याचा लाभ द्यायला आपल्या घरची द्यायचीत का?
हो, देतो आपण
का देत नाही?
जेवढे.
पैसे मिळणार आहेत, तुमच्या माझ्या घरची द्यायचेत का? मग तुम्ही यंत्रणा राबवायसाठी किती कृषी सेवक तुमच्या हाताखाली आहेत?
हो, आपले कृषी साहेब आमच्याकडं
हाताखाली किती सेवक आहेत तुमच्याकडे तालुक्यात?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस सेवक आहेत.
अठ्ठेचाळीस सेवक आहेत. तर त्याला गावात आपल्या बातमी ती अपघात कोणाचा झाला, साप कुणाला चावला, करंट कुणाला लागला कळत नाही का?
सगळी इत्थंभूत माहिती आमच्या कृषी सहाय्यकाकडे असते.
मग तुम्ही अठ्ठेचाळीसच प्रकरण सांगताय, म्हणजे तुमचा फॉलोअप नाही ना.
तेवढ्यांचाच अपघात झाला जे शेतकरी आहेत.
फॉलोअप घेऊन
आज दोन दोन लाख रुपये मिळवून द्यायला तुमच्या काय घरचं द्यायचंय?
हो, आमच्या घरचं नाही, शासनाचंच द्यायचं, परंतु जेवढ्यांचा अपघात झाला तेवढे घेतले आणि त्या प्रकरणाला समिती पुढे मांडून मंजुरी घेतली.
मग द्या ना. हे ठाम आहे का तुमचं? अठ्ठेचाळीसच अपघात झाले.
हो, अठ्ठेचाळीसच झाले.
पी आय साहेब कोण कोण आहेत तुमच्याकडचे अपघात सांगावं सगळेजण. अपघातात मृत्यू झालेल्यांची संख्या सांगा चला.
तुमचं नाव काय म्हणला?
शरद सावंत.
शरद गाव?
सावंत, माळशिरस. माळशिरस.
तुम्हाला लोकप्रतिनिधी बोलतायत, तुम्ही लोकप्रतिनिधी तुमच्याशी बोलताय तर तुम्ही असं उद्धट उत्तर देता काय?
नाही नाही, उद्धट नाही देत.
हा, शासनाचं द्यायचं, घरचं द्यायचं नाही, उद्धट उत्तर द्यायची कसली पद्धत?
बोनस तर शासनाचं आहे.
ते विचारतायत तुम्हाला, तुम्ही द्या ना उत्तर.
तो अठ्ठेचाळीस अपघात झाले तेवढे आपण घेतले जातात.
ही पद्धत बरोबर नाही उत्तर द्यायची.
सॉरी.
ऐका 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 ऐका
ते सगळे सहा पासून फाईल घेऊन आलोय मी.
एक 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 दोन हजार सहा पासून जर तुमचं बंद आहे, दोन हजार पंचवीस ला म्हणजे या वर्षी त्यांचे पैसे कसे भरून घेतले?
साहेब, दंडात्मक कार्यवाही केलेली, त्याची पावती तुमची घेतलेली ना, ती दंडात्मक स्वरूपाची,
पावती आहे ना,
नाही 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 तुम्ही
दंडात्मक स्वरूपाची
मार्च मधली पावती आहे, मार्च मधली
ऐका ऐका तुम्ही ऐका, बावीस ला पैसे भरून घेतले, तेवीस ला घेतले, चोवीस ला घेतले, पंचवीस ला घेतले, बरोबर आहे?
अधिकृत होत नाही साहेब. घेतले घेतले साहेब, पण ती दंडात्मक स्वरूपाची पावती साहेब.
हा, मी काय म्हणतोय, दंडात्मक असो काय असो, स्पेसिफिक एखाद्या माणसावरती राजकीय पद्धतीनं जर काय करायचं जाल, या तालुक्यामध्ये असलं काय चालत नाही. गेली इथल्या बाबळी इथल्याच आहेत, बोरी इथल्याच आहेत, आणि तुम्ही अशा पद्धतीचं चुकीचं काय करू नका, चुकीचं वागू नका. तुम्ही नवीन अधिकारी आहे, चांगल्या पद्धतीचं काम करा. आणि जो कोणी असं सांगत असेल त्याला सुद्धा समजून सांगा की बाबा तुझ्यात मॅट आहे, तू जाऊन लढ, आमच्या मार्फत लढू नको, तुझा तुझा आणि तुझी ताकद आहे तिथं दाखव. अशा पद्धतीच्या अधिकाऱ्याला धरून कुणी काय करत असेल तर या तालुक्यामध्ये ते चालू दिलं जाणार नाही.
तालुक्यात नोटीस कुणा कुणाला दिली तुम्ही? आम्हाला एक तालुक्यात नोटीस कुणा कुणाला दिली?
दोनशे ब्याण्णव एक खंड आहे, दोनशे एकोणऐंशी दोनशे.
कुणाला कुणाला दिली?
तालुक्यात दुसरं कोणाला नोटीस दिली का? कोणाला दिली?
साहेब आपण नोटीस दिली तीन
मग तालुक्यामध्ये किती आमचं दत्तनगर सगळं व- वरच्या कोपऱ्यापासून खालच्या कोपऱ्यापर्यंत, धर्मपुरीपासून कुठंपर्यंत, कुठं कुठं आणि महाराष्ट्रात किती आहे ती? एवढा एकच माणूस आहे का? एकच विषय आहे का?
खंडाचे
नाही.
खंडाचे आपल्याजवळ नातेपुते शाखेत पाच खंड आहेत साहेब, गट नंबर.
बोला.
त्यापैकी तीन जणांना आपण नोटीस दिलेली.
नाही नाही, तालुक्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक केलंय, असलं काम करायचं नाही. बदलून जावा, नोकरी कुठेही मिळेल, पण चुकीच्या पद्धतीने कराल तर नाही. तालुक्यात कुणाला दिली नोटीस तुम्ही?
दोनशे ब्याण्णव गट नंबर आहे आणि दोन.
नाही नाही, नार तुम्ही असो, अजून कुणी असो, मिसाळ असो, मिसाळ अशा पद्धतीचं काम चुकीचं करायचं नाही. फोन होऊन काय होईल? बदली होईल, ह्याच्यापेक्षा काय होणार आहे? पण बिनकामाचं आयुष्याचं इथं अब्रू घालवून घ्या.